देवेंद्र कोठे यांच्या विजयासाठी एकटवले कोल्हे, मेकाले आणि डोंगरे. पदयात्रेला तुफान प्रतिसाद. शहरमध्ये विधानसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ बुधवारी काढण्यात आलेल्या पदयात्रेत माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, चंद्रकांत मेकाले आणि राजू डोंगरे यांनी एकत्र येत देवेंद्र कोठे यांना निवडून आणण्याचा निर्धार केला. या पदयात्रेत नागरिकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ नागरिकांच्या प्रचंड संख्येच्या उपस्थितीत पदयात्रा झाली. लक्ष्मी चाळ येथून पदयात्रेस प्रारंभ झाला. त्यानंतर ही पदयात्रा विष्णू मिल चाळ, न्यू लक्ष्मी चाळ, साठे शिंदे वस्ती, चव्हाण वस्ती या मार्गावरून थोबडे मळा येथे विसर्जित झाली. भारत माता की जय, वंदे मातरम, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, हिंदी हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, देवेंद्र कोठे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या होत्या. या पदयात्रेत माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी नगरसेविका मंगला कोल्हे, चंद्रकांत मेकाले, राजू डोंगरे, बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा समन्वयक जवाहर जाधव, सोलापूर महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती सिद्धराम अट्टेलूर, मंगेश डोंगरे, युवराज घाटगे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख अभिजित काळे, रणजित कोकाटे, उमाकांत निकम, रोहन मराठे, पार्थ कोल्हे, गणेश भोसले, माऊली गुंड, भीमा गोरे, ज्योतिराम भोसले, ज्ञानेश्वर शिंदे, वैशाली जाधव, मंगला डोंगरे, कविता चव्हाण आदी उपस्थित होते.